सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे देवगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार एकवीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस.
कधीतरी जगा, देशाकरता जगा, धर्माकरता जगा. उद्या परवाच आता सव्वीस जानेवारी आहे महाराज. वर्षातून आपण तोही सण साजरा करत असतो, तिरंगा फडकवत असतो, त्याला सलामी देत असतो. पण सलामी देत असताना, वरती बघत असताना त्याही लेकराचा कधीतरी विचार करा जे आपल्या देशासाठी शहीद झालेत, जे या देशासाठी कुर्बानी ज्यांनी दिली आहे महाराज. त्यांनाही घर असतो, त्यांनाही मायबाप असतात, त्यांनाही बहीण असते, त्यांना लेकरं असतात. पण सर्व सण, सर्व उत्सव त्या ठिकाणी तुमच्या पदरात देऊन सीमेवरती लढत असतात, सीमेवरती लढत असतात. त्या जवानांसाठी मी सांगेल, त्या जवानांसाठी सांगेल, अरे एखाद्याचा फोन आला तर कितीतरी आनंद होतो. आपल्या महाराष्ट्र राज्याचा कोणीतरी भेटला तिकडं तर आनंद होतो की आपल्या राज्यातला आहे, अरे नव्हे आपल्या तालुक्यातला आहे, आपल्या जिल्ह्यातला आहे, आनंद होत असतो. त्यांनाही मन असतं, त्यांना हृदय असतं महाराज, त्यांना सुद्धा नाते असतात. मी सांगेल ते जवान आपल्यासाठी शहीद होतात, नवे नवे आपलं जीवन देतात, नवे नवे आपली जवानी देतात. ओ आ आ संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिना ये घर सुना सुना है. ओ आ आ ए गुजरने वाली हवा जरा मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा मेरे दोस्तों को सलाम दे, मेरे गाँव में है जो वो गली जहाँ रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरे माँ के पैरों को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे, उसे उसके बेटे का नाम दे. ए गुजरने वाली हवा जरा मेरे दोस्तों मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, मेरी माँ को तू ये पयाम दे. मैं एक दिन आऊंगा, एक दिन आऊंगा अपने गाँव में, किसी के काजल से, किसी के आंचल से. मैं पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी. संगीन पधर कर माथा, सो गए अमर बलिदानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन
के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी याद करो कुर्बानी.
कोई सिख कोई जाट मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी,
मेरा कर्मा तू मेरा धर्मा तू मेरा अभिमान है, ऐ वतन महबूब मेरे तुझको जा कुर्बान.
हम जिएंगे और मरेंगे,
है वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन.
ऐ वतन तेरे.
हो हो हो.
पाहुण्याचं गाव आहे ना महाराज. जगा, देशासाठी जगा, तो आनंदच वेगळा आहे महाराज. हा, त्यातच आपलं हित आहे आणि ते हित आपलं संत करत असतात. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी भागलिया मज, वाहती लकडिये त्यांच्या याने जोडे सर्व सुख. त्या संतांमुळेच आपल्याला सुख पाहायला मिळतंय. त्या संतांचं एकदा भजन करूया. ज्ञानेश्वर माऊली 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 माऊली. अकरा वाजले.
ज्ञानेश्वर माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली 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 माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
हे ज्ञानेश्वर माऊली.
आणि शेवटच्या चरणात
तुका म्हणे शेष सेविन आवडी, तुका म्हणे शेष सेविन आवडी.
तुका म्हणे शेष सेविन अवडी, तुका म्हणे शेष सेविन अवडी.
वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले ते, बोलिले ते, बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
वचन न मोडी मोडिले ते, वचन न मोडी मोडिले ते, हेची माझा हित करीती सकळ, हेची माझा हित करीती सकळ.
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ जेने हा गोपाळ हरे राम आ आ आ जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ जेने हा गोपाळ आ राम आ न आ राम आ जेने जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ.
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ, जेने हा आ आ आ आ आ आ आ आ जेने हा गोपाळ कृपा करी,
बटन चालू करा.
जेने हा गोपाळ कृपा करे, जेने हा जेने हा
क्या बात है.
जेने जेने हा गोपाळ जेने हा जेने जय
वा
वा वा, जय हो.
जय गोपाळ गोपाळ आ आ आ कृपा जय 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 गोपाळ
वा.
जय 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 गोपाळ जय हा गोपाळ कृपा करी कृपा करी कृपा करी तेची माझे हित करीती सकळे, तेची माझे हित करीती सकळे.
का म्हणे शेष सेविना आवडी वचन ना मोडी बोलिली. गोड आवाज आहे बरं का महाराजांचा. आणि तुम्ही सर्व या ठिकाणी कलावंत महान मंडळी आहात. मला वाटतं आठ दिवसाचा कार्यक्रम आहे ना, आठ दिवस जायचे चालू, खुर्च्या आणल्या तरी चालेल, काही हरकत नाही. आज तसा लवकर कार्यक्रम चालू झाला नाही का. आपले भोंगरे साहेब ना, भोंबरे साहेब ते आले असल्या कारणाने लवकर कार्यक्रम चालू झाला. मला वाटते साडेआठलाच चालू झाला, सव्वा अकरा वाजले, पाऊण तास जास्त झाला नाही का? वाजले, तुम्ही घड्याळीत बघा. <laughs> हे असं दंग होतं. जाता जाता परत एकदा पुनश्च सर्वांना धन्यवाद देते. माईक सिस्टमवाले दादा आहेत, आमचे अरविंद दादा आहेत, शरद भाऊंनी घराघरात ज्या आम्हाला पोहोचवलं. आम्ही जाण्याच्या अगोदर बायक बायका म्हणतात, ताई तुमचं कीर्तन आम्ही यूट्यूबला पाहतो. हां, म्हणून त्यांनासुद्धा मनापासून धन्यवाद. सर्वच्या ठिकाणी चोपदार बाबा आहेत सर्व. आता रोजचं जे बाबा एवढे तोंड पाडू नका, अजून सहा दिवस जायचे आहेत. रामेश्वर महाराज आहेत, बाबा तर आधीच आले तिकडं. मच्छिंद्र महाराज आहेत, रामेश्वर महाराज आहेत, सर्वजण आहेत. कसे जाणकार मंडळी आहेत महाराज. नाही तर काही काही ठिकाणी पंधरा मिनिटांनीच विना परत आला होता. म्हटलं काय झालं म्हणे, मग हात गळून आणला. म्हटलं माझ्या गळ्यात कशाला, तुम्ही नाही का माझ्या गळ्यात दिला म्हणे विना. <coughs> जाणकार मंडळी या ठिकाणी आहेत. एक मिनिट. हरिभक्तपरायण राजू महाराज पातळे दिल्लीला राहत असताना त्यांनी एक छोटंसं औषध त्या ठिकाणी पाहिलं आणि ते आता महाराष्ट्रामध्ये ते देत आहेत. हे औषध संधिवात, पॅरलेस, अटॅक म्हणजे हाडांचे आजार हां आणि अस्थमा, दमा या आजारावरती एकदम उपयुक्त असं औषध आहे. या औषधाची किंमत दोनशे रुपये आहे. स्वतः आम्ही सुद्धा वापरून पाहिलेलं आहे. जर कुणाला लागत असेल तर त्यांनी नक्की संपर्क करावा. झालेली सेवा माऊलींच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायाच्या चरणी, मला ज्या आईवडिलांनी जन्म दिलाय माझ्या आईवडिलांच्या चरणी सेवा अर्पण करते. सेवेला पूर्ण विराम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.